राज्यातील वातावरणात पुन्हा बदल घडून आले आहेत. संपूर्ण राज्यात गेले तीन दिवस ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. पंधरा जानेवारीला राज्यातील वातावरण कोरडे राहणार आहे. मात्र ढगाळ वातावरण कायम असेल. ढगाळ वातावरणामुळे राज्यातील थंडीचा जोर काहीसा कमी झालेला दिसून येत आहे. पुढील काही दिवसात राज्यातील तुरळक ठिकाणी थंडीचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. चला तर जाणून घेऊ राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमान आणि हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरात पंधरा जानेवारीला कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान वीस अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये धुक्यासह अंशतः ढगाळ आकाश असणार आहे. पंधरा जानेवारीला पुण्यातील कमाल तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान अठरा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये सकाळी धुके आणि नंतर निरभ्र आकाश असणार आहे. पुढील काही दिवसात पुण्यातील किमान तापमानात घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधरा जानेवारीला अंशतः ढगाळ आकाश असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान अठरा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात छत्रपती संभाजीनगरमधील किमान तापमानात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंधरा जानेवारीला नाशिकमध्ये कमाल तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सोळा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये सकाळी धुके आणि नंतर ढगाळ आकाश असेल, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. पुढील काही दिवसात नाशिकमधील किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. नागपूरमध्ये पंधरा जानेवारीला धुक्यासह अंशतः ढगाळ आकाश असणार आहे. नागपूरमधील कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. नागपूरमधील किमान तापमानात देखील पुढील काही दिवसात दोन अंशांनी वाढ होणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. राज्यातील वातावरणात निरंतर बदल घडून येत आहे. कधी पाऊस, कधी थंडीचा कडाका तर कधी ढगाळ वातावरण. सध्या राज्यात ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. त्यामुळे थंडीचा जोर देखील काहीसा कमी झालेला दिसून येत आहे. ढगाळ वातावरणामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे.